तुला नाही आवडलं म्हणजे तुला लगेच बोलून दाखवलं आणि मी बोलले असं नाही आवडलं नाही, डोळे वाटरून मोकळे झाले असे.
पण मीच बनवते ना मी.
तुम्हीसाठी काय करावं का नाही, तुमचं आसन, तुमचं फालानं, तुमचं बिस्तानं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन Vlog मध्ये. तर आता 8:15 वाजले. आतरून पाहिलं का आमचं सगळं असेच असंच पडेल. तर चल त्याच्यावर खेळायचं काम. तर काय करतोय तू त्याच्यावर? पकडा पकडी. आणि कोण पकडा येते तुला? कोण पकडीत आहे? कोण, मी येऊ का? अरे बापरे, थांबशी. आणि काय खातोय भाऊ? बघू ती काय खाते माहिती का मित्रांनो? बाय कुरडई खाते ती. दाखव. नाही नाही, दाखव ना इथं, दाखव ना इथं. हातातली बघ, हातातली. हां, हे कुरडई खाते. भाजेल म्हणजे तळेल कुरडई नाही, तशी कच्चीच खाते. तुला पकडू ना? हा ठीक आहे, आलो. तर मी आंघोळ वगैरे करून रेडी झालो मित्रांनो. नाश्ता करायचा आहे. नाश्त्याला परीनं बनवले भारी इडली सांबर डोसा, डोसा चटणी चटणी बनवली. आता हिला पकडायचं आहे. हा, हिला पकडी. शेंगा खाऊ ना यार, तिच्या शेंगा आहे थोड्या. मी महागल त्यांनी दिलं त्या. नकली तू थांब, धरू का? हे तुला शेंगा खायचं नाही का? शेंगा नाही खायचं का? नाश्त्याला आहे ना मित्रांनो, परीनं पराठा बनवलाय. नाही नाही, पराठा नाही, पराठा नाही, काय हां डोसा बनवलाय, चटणी इथं, तिकडे इडली.
होय. डोसा.
तनुला इथं खाते, तनुल्याला पण चारित आहे मी.
तर का इडल्या?
हा लावलं लावलं
धरा पप्पाला.
ते बघ इडला खात बाबू, तिला लय आवडते इडली. इडली खा, धर ना, आ कर ना तू. एक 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 इथं घास काय नाही, माझा एक, माझा एक. हा खा.
तुम्हाला आवडलं असं नाही हे आंबट नाही झालं ना?
काय? हा आता भारी.
मला नाही आवडलं ना पण.
हा मग पाय बरं, शेवटी तुझी आवड आणि माझी आवड पाय बरं आहेच ना. तुला नाही आवडलं म्हणजे तुला लगेच बोलून दाखवलं आणि मी बोलले लगेच डोळे वाटर इकडं करायचं ते करायचं ते करायचं. मला काय, मी तर म्हणलं असं नाही आवडलं नाही, डोळे वाटर मोकळे झाले असे. हा तुम्हीसाठी काय करावं का नाही, तुमचं आसन, तुमचं फालानं, तुमचं बिस्तानं.
पण मीच बनवते ना मी. माझ्यासाठी काय बनवले सांगा ना.
काय
सारणाच्या पुऱ्या.
ते मला बिलकुल आवडत नाही. ते दुसरे असते त्यांना नक्की खाल्ल्या असत्या.
मला पण लय आवडत्या. आम्ही सारणाच्या पुऱ्या, कुरड्या, वेफर सगळं तळलं. पोहे तिच्यासाठी पोहे तळले.
त्याला मुंग्या झाल्या का काय पाय
नाही, ते खाली पाडलं होतं त्याला.
झालं का एक घास? थांबा काय याच्यात मिरची देतो. आता ह्या गोदड्यांना काय झाले का रे?
अशा कडे घालतो का आपण रोज?
कसं मग हे कसं आहे आता? कसं काय
मुद्दाम करीत तुम्ही परत ना सांगत ना, सांगू का ना सांगू?
अरे मुद्दाम नाही, मला जसं येतं तसं. आता ह्या एखाद्या माणसाला जसं येतं तसंच करणार ना तू, आज थोडे.
भाडू द्या आम्हाला.
काय डिस्टर्ब करते? भांडत आहे ना आम्ही. कशाला घरात यायले? कायला भांडत होतो?
तू कसं घालती? कसं घाल, कशा?
मी पा कशा घाली ती? हा अशा घाली ती, हा अशा.
आणि त्याने काय होतंय माहिती का, ते ना परत थोड्या वेळाने आख पडत आहे खाली, सगळं लावले आखाच्या आख हे खाली पडत.
नाही पडत.
कस काही नाही पडत, पडत आहे मित्रांनो ती.
नाही
त्याला काय, चला मित्रांनो नाश्ता झालाय मस्त पैकी. तर आज आहे ना बघू काय काम आहे काय नाही आपल्याला, कसा कसा ब्लॉग शूट होते बघू.
आज आमचे व्हिडिओ येणार आहे, रील्स येणार आहे, भारी भारी रील्स येणार आहे. बघायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक दाबा आणि लाईक करा आणि बाय.
बेल काय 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 थांब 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 इकडे बेल आयकॉन क्लिक दाबा म्हणजे खा ना गोदडी खा, ती गोदडी खा.
ही नका तुमची माझ्या खाते ना.
आता काय वासड वासत असं जा काय तर मला म्हणती होय आहे की नाही?
माझ्या गोदड्या पाकी स्वच्छ. मी कधी पण पाय धुवूनच झोपते आतून, कळलं का? असे तुमच्या आले का झोपले असं नाही.
माय पाय पाय तोय पाय पाय हा दाखव दाखव,
हा दाखव तुमचे पा कोणतं चांगलं आहे पहा ना.
हा पाय पाय ना पा मित्रांनो तुम्हीच पहा हात, हा पहा मित्रांनो, हा पहा लाल लाल जरा.
तुम्हीच पहा स्वच्छ कोणतं आहे. मा लाल लाल जरत माझं.
<laughs> इसका क्या चालू है ये देखो, क्या चालू है, क्या चालू है रे पैलवान, पैलवान क्या चालू रे पैलवान. एकटाच खेळा ते, एकटाच खेळा ते, ढंगणांग चकनांग ढंगणांग चकनांग. तिला खाऊ आणला, ती खाऊ खाऊ राहिली. येता येता घेऊन आलोय मी त्याला. काहीच नाही, डाळ आहे फक्त. काय करते तू? हा काय खाती? काय काय डाळ? तू कुठे गेलती? कधी? आता गावा गेलता मामाच्या गावाला रे? हा
सायकल खेळले मला.
सांडी तो काला रे, ए फेकितो का डायरेक्ट? फुकट येते काय? हम्म फुकट येते. चटई बस खाली गरम आहे.
नाही बस खाली करा मी मग.
कोणची सायकल खेळत होती? अरे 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 कोणाला ओढलं? सांडू नको मांडीवर, तसंच खायचं फक्त, थोडं थोडं खाय.
बाई सायकल कोणची होती ग? सायकल संभ्याची ना? हा त्या बाई ती लई खेळली बाई सायकल माई बाई.
संभ्याची सायकल खेळली का तू?
त्या काय मग त्यानं बॅट बॉल मग तू त्याच्या का उठलाय का डोक्यात वाटायला?
तुला येते का? ए माय तनल्याला बसा ना. ए
मी पाय कुठेच वाटत नको.
नको जाऊ दे,
अगं आम्ही दोन्ही पाय असे धरून उठतो आणि मग का तेव्हा हळूहळू हँडल.
नको बाबा रे नको.
नको नको नको.
तिला ना ते संध्याची ती सायकल आवडते ते पोरात.
ती बुट्टी सायकल असते का तिला बारी खेळती.
हा ना, नवी घेऊ नवी.
<laughs>
हा नवी घेऊ मग काय. हा अशी अशी ती नाही का संभा संध्या.
नाही मुठीत पाय गोत होता ना.
हा नवीन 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 नवीन.
तुला नवीन नवीन घ्यायची का? कोणला कोणला मग कोणला सांग, कोण कोण घेणार आहे? मी मी मीच घेणार आहे का? दुसरं नाही कोणी घेणार का? आईला सांग ना.
हम्म.
हा, आता मा बाई पुढच्या बारने आले का पैसे लाडक्या बहिणीचे, मग मा बाईला सायकल बरं का. मग काय दोघींचे आमचे घालू, त्या मम्मीचे माये आणि सायकल घेऊ. हां हा, आणि वहीन बाळाला मग घरातली.
जमन ना?
हं, आणि ती घेऊ 3,000ला येईन ना. आईस्क्रीम खाली का की? हा, थोडं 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 जीभ ना लय माय.
थोडी थोडी खाली का? हा, थोडं थोडं खायचं असं हुशार. चला फायनल मित्रांनो 8:39 झाले आणि जेवण करू आता मस्त पैकी. यांचा इकडे चाललाय आराम, नाच परी गाणं ऐकत नाच ते दादू सीधा झोपलाय. काय बनवलंय बघू. तुम्हाला भेटलं का? अरे जेवायला ना मित्रांनो हे काय टमाट्याची चटणी पिठले, इथं कैरी. मला कैरी नाही आवडत, आवडत म्हणजे आंबट राहिले. काय चाललंय रे तुमचं? चाललंय काय चाललंय? आथरून वगैरे टाकलं मस्त पैकी. तुला तू खाल्लं का मग नाही ग? हा
बघितलं का?
नाही ना खाल्लं, चारून बघितलं तिला. जेवतच नाही मित्रांनो ती, ती खातच नाही, तिला चारावं लागत आहे तेव्हा ती खाती. पहिलं कसं होतं ते हाताने खात होती, आता हाताने नाही खात, आता चारावं लागत आहे मग खाणार, मग त्याच्यातही खात नाही. तर माझं जेवण झालंय मस्त पैकी आणि आता याच्यानंतर आपल्याला काम स्टार्ट झालं आपलं, कारण नाईट चालू आहे ना, त्याच्यामुळे काम स्टार्ट झालं. एक दिवस तुम्हाला नक्की सांगणार मित्रांनो मी काय काम करतोय, कसं करतोय, काय काय करू राहिले. चला मित्रांनो आपलं ब्लॉग आता हेच एंड करू. हे झोपणार आहे मस्त पैकी. मग 10 वाजल्यानंतर मला काय माझं कार्यक्रम म्हणजे माझं काम चालू होते. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.
माझ्यात खोबरं देती, परत घेती आणि दिलं का मग म्हणजे तुला नाही का म्हणलं का नाही, लगेच देती. म्हणजे लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.